सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. तर ही रस्सा भाजी या पद्धतीने बनवली तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्की खाणार. तर कारली अशी छोटी छोटी गोल आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्यामध्ये कारली घालायची. जास्त न शिजवता अर्धवट शिजून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. जाता जाता साहित्यावर एक नजर टाकूया. त्यासाठी अद्रक घेतलं, लसूण, खोबरं थोडं जास्त घ्यायचं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर कारलं किती शिजलेलं आहे ते चेक करूया. तर बस फक्त असं अर्धवट शिजलेलंच कारलं हवं आहे. तर गॅस बंद करायचा. एक चमचा तेलामध्ये खोबरं घालायचं आणि थोडंसं लालसर झालं की आलं आणि लसूण घालूया आणि छान असं परतून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर खोबरं, आलं आणि लसूण लालसर झालेलं आहे ते काढून घेऊया आणि कढईमध्ये आता कांदा घालायचा आहे. कांदाही छान असा परतून घ्यायचा. लालसर झाला की त्यामध्ये टोमॅटोही घालायचं आणि एकसारखं हलवत हे दोन्ही छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून झालं की काढून घेऊया. तर कांदा टोमॅटोची वेगळी आणि आलं लसूण खोबऱ्याची वेगळी अशी पेस्ट करून ठेवायची आहे. तर कारलं हे दोन पाण्याने धुवून असं पिळून घ्यायचं आणि कढईमध्ये टाकायचं. थोडंसं ड्राय झालं की तेल टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं. यामुळे कारलीचा कडवटपणा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. बरेच जण असं म्हणतात या पद्धतीनं भाजी बनवली तर ती अजिबात कडू होत नाही, पण मी अजिबात शब्द न वापरता बऱ्याच प्रमाणात कडवटपणा कमी होतो एवढंच सांगेल. फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची.
थोडीशी परतून घ्यायची आणि त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची प्युरी घालूया. तर प्युरी मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. मसाले ॲड करूया. लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, घरगुती काळा मसाला आणि मसालेही काही सेकंद परतून घेऊया. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपण या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट अजिबात घालणार नाही. एवढ्या ग्रेव्हीनाची भाजी अगदी मस्त चविष्ट होते, खूप छान होते. चवीप्रमाणे मीठ घातलं तरी भाजी जास्त सैलसर न करता दाटसर अशी करायची. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये कारलं घालायचं, छान असं हलवून घ्यायचं. यावरती अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं भाजी छान अशी शिजवून घेतली. तर कारलं हे औषधी आहे आणि या पद्धतीनं जर रस्सा भाजी बनवली तर तिचा कडवटपणा खूप कमी होतो आणि मस्त अशी रस्सा भाजी बनवून तयार होते. चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर एकदा या पद्धतीनं कारलीची रस्सा भाजीची रेसिपी नक्की बनवून बघा. खूप छान अशी रस्सा भाजी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.